लग्नाचं वऱ्हाड पाहणं पडलं महागात, तिघांनी मिळून एकास बदडलं बेडर पूलवरील घटना. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सुरेश कयावाले, वय वर्ष एकोणतीस, राहणार बापूजी नगर, काळभैरव मठाजवळ, सोलापूर. दिनांक एक मार्च रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास बेडरपूल येथे रोडवर लग्नाचं वऱ्हाड पाहत थांबले असता पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून यातील आरोपी विनोद बाबावाले, दत्ता बोकेवाले, करण बोकेवाले, सर्व राहणार बापूजीनगर, सोलापूर या तिघांनी मिळून यातील जखमी सुरेश कयावाले यास हाताने व लाताबुक्क्यांनी मारहाण केले. तसेच विनोद बाबावाले यांनी यातील जखमी सुरेश याच्या डाव्या डोळ्याच्या भुईवर फायटरने मार करून जखमी केला. म्हणून सुरेश कयावाले यास उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलाय. सदर घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेसंदर्भात अधिक माहिती सुरेश कयावाले यांच्या नातेवाईकांनी दिली आहे.
वो क्या ऐसा गाड़ी से लेके आ रहा था बोल के धक्का लगा.
हाँ. हम्म.
धक्का लगने में उसके बाल पकड़ के ऐसा फेंटा डाले उसको.
हाँ.
फेंटा वो डाल के हम उन्हें तीन लोग थे.
कितने? हाँ.
तीन लोग, एक क्या नाम है उसका, एक विनोद बाबा वाले और एक दत्ता बोके वाले, एक किरण
हाँ. हम्म हम्म.
करण बोकेवाले.
करण करण बोके वाले. अभी जो आठ साढ़े आठ क्या नौ बजे हुआ था बेड़ाफुल में.
नऊ बजे बेडरपूल.
अपने मेडिकल करने वहाँ कैमरा हैगा वहाँ.
ठीक है. ओके.
मुद्दाम अडवून मारले.
कभी भी ऐसी धोखा हमको भी मारते उनको सर.
ऐसा बोले क्या वो?
हाँ, कभी भी मारते, तीन दफे हुए उनका हुआ था.
ती उधर मार.
हाँ.
जब भी मेरी बेटी का सिर फूटे था दुनिया में.
अच्छा.
हाँ, जब भी केस नहीं लिया हमारा.
मी पूजा त्यागी कय्यावाले, ते आतले माझे मिस्टर आहेत आणि त्यांनी बेडरपूलमध्ये थ- उभारले होते.
हम्म.
था था उभारले उभारले असताना ते गाडीवर होते, पण त्यांनी पुढं आ पुढं आले, त्यांच्या पायावर गाडी गेली, त्यांनी बघितले नाही.
हम्म. हम्म.
बघितले नाही तर असं काय केल्यानंतर त्या दोघांमध्ये शिवाघाट झाली.
हम्म. हम्म.
झाल्यानंतर त्यांनी डायरेक्ट मारहाण सु सुरू केली. असं मारलं की त्यांच्या डोकं डोकं फुटलं आणि पायाला मा हाताला पायाला मार मार लागला, डोळा बी फुट.
डोळ्याला,
बरं.
भांडण ह्याच्या अगोदर पण ते मिटलं होतं.
हां.
आता विनाकारण कशाला करायचं?
हां.
आठ वाजता झालं, आठ आठच्या नऊच्या सुमारास झालं.
आठ नऊ साली.
ह्या भांडण. डोक्याला, पायाला, डोळ्याला, छातीला.
डोळ्याला लागले. मुक्का मार.
कार माझ्या नवऱ्याबाबत स कारवाई केली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आहे.
योग्य कारवाई, योग्य कारवाई व्हायला पाहिजे. ते नाव सांग. दत्ता बुकेवाले,
मी नावं सांगते, दत्ता बोकेवाले, विनोद
हं.
विनोद बजरंग बाबा, करण.
बजरंग बाबावाले आणि करण बोकेवाले. नाही, कोण बी नव्हते, त्यांनी
कोणी नव्हते, त्यांनी एकट्याच आहे.
हां.
एकटाच होता.
बेडर पुलावर झाले.
बेडर फुलवर एकटा वरात चालली होती, वरात बघत थांबले होते त्यांनी.
गर्दी भरपूर होती.
ठीक आहे.